पालकांनो सावधान;नवापूरमध्ये शिक्षणाच्या नावाखाली नशेचा बाजार, विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात, पालकांनी लक्ष केंद्रित करावे. Navapur शहरात ग्रामीण भागातून हजारो विद्यार्थी मोठ्या उमेदीने शिक्षणासाठी येतात. काही विद्यार्थी खऱ्या अर्थाने शिक्षण घेत असले तरी बरेच विद्यार्थी नशेच्या आहारी जाताना दिसून येत आहे. शिक्षणाच्या क्षेत्रात आता व्यसनाधीनतेने शिरकाव केला असून अनेक विद्यार्थी गांजा, सिगरेट आणि दारू व गुटख्याच्या आहारी जात असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. शनिवारी नवापूरचा आठवडे बाजार असतो, परंतु या बाजाराचा नशेचा बाजार दिसून आला आहे. शहरातील मुख्य बसस्थानक परिसर आणि त्यासमोरील मागील भाग सध्या नशेखोरांचे केंद्र बनले आहे. या ठिकाणी शाळा, महाविद्यालय भरण्यापूर्वी व सुटल्यावर अनेक विद्यार्थी टोळक्याने बसलेले दिसतात. धक्कादायक बाब म्हणजे हे तरुण विद्यार्थी उघडपणे गांजा आणि सिगरेट ओढताना आढळत आहेत. बस स्टँड समोरील दुकानाच्या पाठीमागे असलेल्या एका जिन्यावर शाळकरी विद्यार्थी सिगरेट आणि गांजा ओढताना नेहमी दिसून येतात. शिक्षणासाठी पाठवलेले आपले पाल्य नक्की काय करत आहे याकडे कोणाचेही लक्ष नसल्याचे दिसून येते. खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना समुपदेशन करण्याची गरज निर्माण झाली आहे. ग्रामीण भागातील आई वडील पोटाला चिमटा काढून उन्हातान्हामध्ये काम करून राब राब राबतात. त्यातून मिळालेल्या पैशातून आपल्या मुलांचे शिक्षणासाठी पैसे खर्च करतात. आपला मुलगा शाळेत गेला आहे का? तो कोणाच्या संगतीत आहे? शाळेतून सुटल्यावर तो वेळेवर घरी येतो का? याची खातरजमा पालकांनी करणे आता गरजेचे झाले आहे. केवळ शाळेत नाव टाकले म्हणजे जबाबदारी संपली असे नाही, अन्यथा शिक्षणाच्या नावाखाली तुमची मुले कायमची व्यसनाच्या खाईत ढकलली जाण्याची दाट शक्यता आहे. शाळेत व महाविद्यालयात देखील मूल्य शिक्षणाचे धडे देणे गरजेचे झाले आहे. शहराच्या मध्यवस्तीत आणि सार्वजनिक ठिकाणी अंमली पदार्थांचे सेवन होत असताना पोलीस प्रशासन लक्ष देणे गरजेचे झाले आहे. या परिसरात पोलिसांनी गस्त वाढवून नशा करणाऱ्या विद्यार्थ्यांवर आणि त्यांना नशा पुरवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. सर्रास गांजा विक्री सुरू असल्याचं बोललं जात आहे. यावर देखील प्रशासनाने कठोर पावले उचलायला हवी. जर वेळीच या नशाखोरीला पायबंद घातला नाही तर नवापूरचे शैक्षणिक वातावरण दूषित होऊन अनेक तरुण पिढ्या उद्ध्वस्त होईल. पर्यायाने गुन्हेगारी प्रवृत्ती वाढेल. प्रशासनासोबतच पालकांनीही आपल्या पाल्यांवर वॉच ठेवणे ही काळाची गरज बनली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.